केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याबद्दल निदर्शने करण्यात आली. यावेळी सांगलीतही करण्यात आली. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, सांगली.
विचारसरणीचा केंद्रीय गृहमंत्री अमित शहाच्या हकालपट्टी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे तडीपार अमित शहा या गुंडाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे तडीपार अमित शहा गुंडाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. म्हणून नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. छत्रपती शिवाजी राजांचा, क्रांती सूर्य ज्योतिराव फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा. प्रकाश बाळासाहेब आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनुवादी विचारसरणी केंद्रीय मंत्री अमित शाह विचारसरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या गुंडाचं करायचं काय? अरे नाही.
भारताचे संविधान देत असताना हजारो वर्षाची मनुस्मृती गाडून जे संविधान इथल्या महिला, मागासवर्गीय, दलित, त्याचबरोबर वंचित, आदिवासी या लोकांना आर्थिक, सामाजिक व राजकीय स्वातंत्र्य देण्याचा साठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानाच्या विरोधात नेहमीच आर एस एस व आर एस एसचीच मनोवृत्ती असलेले भाजप सरकार हे द्वेष करत आलेले आहे. अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला जिवंत होते त्याच वेळेला त्यांचा धिक्कार करण्यासाठी आणि त्यांना विरोध दर्शवण्यासाठी अगदी त्यांची अंत्ययात्रा काढण्यापर्यंतचा मजल या लोकांनी मारलं होतं आणि आज तीच मनोवृत्ती आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आंबेडकरी विचार आणि त्याचबरोबर समता आणि याचबरोबर सर्वसामान्य जनतेला जो न्याय देणारा, हक्क देणारा जो कायदा आहे आणि जे संविधान आहे ते कुठंतरी मोडीत काढण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. आणि तीच मनोवृत्ती कुठंतरी डोक्यात असलेली असल्या असल्या कारणाने आणि त्याच मनोवृत्तीने देशाच्या सर्वोच्च सभागृहात देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल उद्गार काढले ते त्यांचा अपमान करणारे आहे आणि कदापिही इथली आंबेडकरी व भारतीय जनता हे सहन करणार नाही. आणि यासाठी म्हणूनच आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, सांगली जिल्ह्याच्या वतीने या त्यांच्या या कृतीचा व त्यांनी केलेल्या अपमानाचा तीव्र निषेध नोंदवत आहे. आणि त्याचबरोबर नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान यांच्याकडे मागणी करत आहोत की ताबडतोब त्यांची मंत्रिमंडळातनं हटकलपट्टी होऊन त्यांचा राजीनामा घ्यावा, अन्यथा अशा याच पद्धतीने दिवसेंदिवस तीव्र आंदोलन करत रस्त्यावरची लढाई ही आम्ही शेवटपर्यंत चालू ठेवू या असं आम्ही आवाहन करतो. आणि त्याचबरोबर त्यांनी जी कृती केलेली आहे त्याचा पुन्हा एकदा मी निषेध नोंदवतो आणि थांबतो. जय संविधान, जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जय शिवराय, जय भारत.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.